मसाजोग येथील स्मृतिशेष संतोष देशमुख आणि परभणी येथील स्मृतिशेष सोमनाथ सूर्यवंशी यांच्या जे काही ठरवून हत्या केली गेली, त्या हत्येच्या निषेधार्थ जो परवा म्हणजे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जो आपला जन आक्रोश मोर्चा आयोजित करत आहोत, त्या जन आक्रोश मोर्चाचे सर्व समाज बांधवांना, धाराशिवकरांना, उस्मानाबादकरांना एक आवाहन करण्यासाठी हा पत्रकार परिषद आयोजित केलेला आहे. मसाजोग येथील संतोष देशमुख जे सरपंच होते, तीन वेळेस तीन पंचवार्षिक त्यांनी तिथं अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन त्यांनी आपला कारभार तिथं हाकलेला आहे, काम केलेलं आहे त्यांनी. तर अशा एक उमदा तरुण नेतृत्वाला आपण खरं तर आज महाराष्ट्रानं गमावलेला आहे. निश्चितच ते एक मोठं नेतृत्व उभं राहिलं असतं आणि सर्व समाजाला न्याय देण्यासाठी एक चांगली भूमिका त्यांनी घेतली असली असती, अशी त्यांच्या कालपर्यंतचं जे काम आहे त्यांच्या अगोदरचं, त्या कामावरून आम्हाला त्याची जाणीव होते. एका दलित जे काय कारा कर्मचारी होते, सिक्युरिटी गार्ड, त्यांच्या संपर्कात त्यांना जी काय तिथं मारहाण होत होती, त्यांनी संपर्क केल्यानंतर एका दलित तरुणांसाठी, दलित कर्मचाऱ्यांसाठी धावून जाणारा आणि मध्यस्थी करून ते प्रकरण मिटवणारा एक सरपंच जो आहे, त्या सरपंचाला त्याची शिक्षा जी भेटली ती अतिशय निर्दयीपणे त्यांचा खून केला गेला. म्हणजे अचानक एखाद्या रागात एखाद्याचा खून करणं ती गोष्ट वेगळी आहे, परंतु त्यांचा जो ठरवून खून केला गेला आहे, डोळ्यामध्ये लायटर लावणं, अतिशय वेदनादायी त्रास देऊन त्यांचा खून केला गेला आहे, हे थंड डोक्यानं के थंड डोक्यानं केलेला खून आहे. तर निश्चितच हा काही अचानक घडलेला नाही, तर त्याच्यातून एक मोठं नुकसान फक्त त्या देशमुख कुटुंबाचंच नाही, तर महाराष्ट्रात मी तर म्हणतो की महाराष्ट्रातलं एक सामाजिक आज जी परिस्थिती आहे ती एकदम विस्कळीत झालेली परिस्थिती आहे. आणि त्या परिस्थितीला एकत्र करणाऱ्यापैकी जे काही मोजकेच कार्यकर्ते आहेत त्यात संतोष सूर्यवंशी, संतोष देशमुख होते, अशी एक माझी भावना आहे. त्याबद्दल जरी त्यांचा आज याचा जी ज्या प्रकारे त्यांचा खून केला गेला आहे तर तो मानवतेला काळीमा फासणार आहे. तर या निषेधार्थ आपण सर्वांनी एकत्र येऊन त्याचा एक महाराष्ट्र शासनाला, भारत सरकारला याची जाणीव करून देण्यासाठी, त्यांची त्या कुटुंबाला, त्या नेतृत्वाला न्याय मिळवून देण्यासाठी मी धाराशिवकरांना, उस्मानाबादकरांना एक आवाहन करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या जनाक्रोश मोर्चामध्ये सहभागी होऊन जी काही एकतेची मूठ धाराशिवकरांनी बांधलेली आहे, इथं आजपर्यंत अनेक विशिष्ट एका जातीचा माणूस गेला तर त्या जातीच्या लोकांनी आंदोलन करायचे, ही जी भूमिका होती ती भूमिका बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. संतोष सूर्यवंशी, संतोष देशमुख कोणत्या जातीचे आहेत आणि सोमनाथ सूर्यवंशी कोणत्या जातीचे आहेत हे न पाहता आपण मा आपल्या मानवतेचा एक खून झालाय, ठरवून केलेला खून आहे आणि त्याच्या निषेधार्थ आपण सगळ्यांनी एकत्र यावं. या भूमिकेमुळे जे पहिलं पाऊल धाराशिवकरांच्या वतीनं, उस्मानाबादकरांच्या वतीनं टाकलेलं आहे, तर निश्चितच हे एक माइलस्टोन म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वत्र होईल आणि अशा पद्धतीने सर्वच महाराष्ट्रभरात असे मोर्चे निघतील, जनाक्रोश मोर्चे निघतील आणि या दोन्ही परिवारांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू, हीच या ठिकाणी एक भावना आहे. पुढील मान्यवर आपली भूमिका व्यक्त करतील.
महाराष्ट्र हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, अहिल्यादेवी होळकर आणि अनेक महात्म्या महात्म्यांनी या ठिकाणी समतेचा विचार रुजवला. या महाराष्ट्रामध्ये बीडसारख्या जिल्ह्यामध्ये की सातत्याने आदर्श राहिलेले सरपंच आणि त्या त्यांनी केलेलं काम, एका दलित व्यक्तीवर झालेला अन्याय, त्या अन्यायासाठी ते धावून गेले. ते देशमुख हे मराठा असताना एका दलित व्यक्तीवर झाला अन्याय, त्याच्यावरती त्यांनी जे आवाज उठवला आणि त्यांना जी त्या खंडणीखोर आणि जे बिहारपेक्षा वाईट परिस्थिती असलेले एक म्हणजे गुंड आहेत, त्या गुंडांनी जे आहे की त्यांची अमानुष हत्या केली. ही माणुसकीला काळीमा फासणारी आहे, या देशातल्या संविधानाला काळीमा फासणारी, या देशातल्या एकतेला आणि अखंडतेला काळीमा फासणारी घटना आहे. म्हणून या घटनेचा मी आज या ठिकाणी तीव्र निषेध करतो. त्यांचं जे उघड्यावर पडलेलं कुटुंब आहे आणि त्यांचे जी लहान लहान मुलं आहेत त्या मुलांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत हे दाखवण्यासाठी आपण येत्या अकरा तारखेला दहा वाजता सकाळी मोर्चा काढणार आहोत. याच पद्धतीने परभणीमध्ये संविधानाच्या शिल्पाचं जे जे त्याची नासधूस केली म्हणून विधीचे शिक्षण घेणारा एक युवक सोमनाथ सूर्यवंशी, या सूर्यवंशीला त्या मोर्चामध्ये अटक करण्यात आली आणि त्याचा पोलीस कोठडीमध्ये त्याला मारून मारून त्याची हत्या करण्यात आली. या जे पोलीस आहेत त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई केली जात नाही, त्यांना निलंबित केलं जात नाही, त्यांना शिक्षा दिली जात नाही. त्याचप्रमाणे बीडमधले जे गुन्हेगार आहेत ते आजही मोकाट फिरत आहेत. सरकारने नुसती एस आय टी नेमण्याचा एक नुसतं फार्स केला, सी I डीकडे तपास दिला, मात्र मारेकरी हे मोकाट फिरत होते आणि पुण्यामध्ये त्यांनी जे आहे की स्वतःला पोलिसांसमोर त्या सी I D समोर शरणागती पत्करली आणि अटकपूर्व जामीनसाठी सुद्धा अर्ज दाखल केला. ते अतिशय हे जे आहे की गृह मंत्रालयाचं एक अपशा अपयश आहे. गृह मंत्रालय किती कुचकामी आहे याचं एक उदाहरण आहे आणि गृह मंत्रालय किती सक्षमपणे काम करते एक उदाहरण आहे.
की ज्यांना आरोपी सापडत नाहीत पोलिसांच्या अभयाखाली हे सगळे लोक जे आहेत ते म्हणजे मोकाट वावरतात. या दोन्ही घटनेमुळे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक समाजसेवक असतील, राजकारणातले युवक असतील, त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. उद्या न्याय मागायचे की नाही, कोणासाठी लढायचं, अशा प्रकारचं एक मनामध्ये त्यांच्या शंका आहे. आणि म्हणून एक मुखाने जात, धर्म, पंथ या पक्ष सगळ्या पलीकडे जाऊन आपण हा मोर्चा या ठिकाणी काढतो आहोत आणि याच्यामध्ये दाखवून देऊ, याच्यामध्ये दलित, मुस्लिम, मराठा, मागासवर्गीय, ओबीसी सगळं सगळे समाजाचे लोक खांद्याला खांदा लावून या मोर्चात सहभागी होतील. आपल्या आपण नाही, आपण सुरक्षित राहिलो तर आपली मुलं बाळं सुरक्षित राहतील, आपली मुलं बाळं मुलाबाळांचं भविष्य चांगलं होईल, या देशामध्ये संविधानाचं राज्य, कायद्याचं राज्य निर्माण होईल आणि संविधानाप्रमाणे महाराष्ट्र राज्य चालेल. अशा प्रकारचा आवाज उस्मानाबादमधून जर उठला तर आपण महाराष्ट्राला तो संदेश देऊ शकतो. उस्मानाबाद जिल्ह्यातून निर्माण उठणारा आवाज मग तो मध्यवर्ती शिवजयंतीचा असो, मराठा आरक्षण मोर्चाचा असो, मुस्लिम आरक्षणाचा मोर्चाचा असो, हा आवाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे. आणि शांततेचा आणि बंधुतेचा जो म्हणजे एक हे आहे, धोरण आहे, ते अख्ख्या राज्याने नांदवलेलं आहे. म्हणून की आपण अगदी शांततामय वातावरणामध्ये येत्या अकरा तारखेला मोर्चा आपण काढू. मोर्चामध्ये सगळे लोक सहभागी होतील. मी सगळ्यांना आवाहन करतो, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, की आपण जर संविधान खऱ्या अर्थाने वाचवायचं असेल तर आपण या मोर्चामध्ये आलं पाहिजे. आपल्या मुलांचं भविष्य वाचवलं पाहिजे, संविधान वाचवलं पाहिजे आणि राज्य कायद्याचं आलं पाहिजे. अशा प्रकारची धारणा आपण या ठिकाणी केली, व्यक्त केली पाहिजे. आणि बीड बीडसारखं उस्मानाबाद होऊ नये याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. आपल्याला जर खरंच उस्मानाबाद उस्मानाबाद ठेवायचं असेल तर आपण खऱ्या अर्थाने या मोर्चात सहभागी व्हायला पाहिजे. आपण या, आम्ही पण येतोय, आपण पण या, आणि आपण या हा मोर्चा मोठ्या संख्येनं मोठ्या येत्या ऐतिहासिक मोर्चा काढून हा दे राज्याला संदेश देऊया, एवढं त्या ठिकाणी आवाहन करतो.
सुरुवातीलाच मी सांगतो, जसं यांनी बोलले, हा कुठल्या जाती धर्माचा नाही, हा कुठल्या पक्षाचा नाही, हा मोर्चा आहे सर्वसामान्य माणसाचा. जो हा मोर्चा कशासाठी काढलेला आहे की दोन्ही कुटुंब कुटुंबाला न्याय मिळ न्याय देण्यासाठी सरकारपर्यंत कुठेतरी आवाज जावा, ह्या आवाज आवाज गेल्यानंतर त्यावर काहीतरी कारवाई होईल म्हणून हा उद्याचा जनाक्रोश मोर्चा काढलेला आहे. ह्या मोर्चामध्ये छत्रपती संभाजी महाराज, मनोजदादा जरांगे पाटील, माननीय सुरेश अण्णा धस, माननीय जितेंद्र आव्हाड साहेब, माननीय बजरंग बाप्पा सोनवणे, माननीय अभिमन्यू पवार साहेब, मान्य माननीय संदीपजी क्षीरसागर साहेब, ज्योतिताई मेटे आणि दीपक केदार, तसेच जिल्ह्यातील सर्व आमदार आणि खासदार हेही उपस्थित राहणार आहेत. तर आपणही एक धाराशिवकर म्हणून आपण ह्या मोर्चामध्ये सर्व सर्वांनी सहभाग नोंदवा ही विनंती.
त्याचं रूट काय ते सांगा ना.
कुठून कसं
सकाळी दहा वाजता जिजाऊ चौक बार्शी नाका इथून अं, चालू होईल.
जिजाऊ चौक तीन.
या मोर्चामध्ये शाळा आहेत, लहान लेकरं आहेत का, किंवा त्याची काय व्यवस्था केली आहे का, किंवा वाटेने परत ॲम्ब्युलन्सचा प्रॉब्लेम, रस्ता ब्लॉक होणार आहे, त्याचं काय व्यवस्था केली का, नेमकं ही व्यवस्थापन काय केलंय नेमकं ते एकदा सांगा.
मोर्चाच्या नियोजनामध्ये आपण आपण धाराशिव शिवसमाजमधून जे काही आतापर्यंत मोर्चे गेले आहेत तर ते सगळ्याच लोकांनी जे मोर्चे काढले त्यात कुठल्याही प्रकारचा ॲम्ब्युलन्स सारखे म्हणजे अत्यावश्यक सेवेला कुठेही अडथळा होणार नाही याची संपूर्ण खबरदारी घेतली जाणार आहे. विद्यार्थ्यांना, शाळेच्या विद्यार्थ्यांना सहभाग म्हणजे त्यांना आवर्जून तर काही बोललेलं नाही, परंतु जे काही तरुण आहेत त्यांना या मोर्चामध्ये यायचं आहे, त्यांना आवाहन केलं आहे, ते स्वतः येत येत असतील तरी त्यांना त्यांचं स्वागतच आहे, परंतु लहान मुलांना या मोर्चामध्ये आम्ही सहभागी केलेलं नाही. आणि जे काही नियोजन आहे म्हणजे रस्त्याच्या संदर्भातलं असेल, इतरांना सर्वसामान्य लोकांना याचा त्रास नाही होणार याची संपूर्ण खबरदारी मोर्चाचं नियोजन करताना आम्ही सर्वांनी त्याची घेतलेली आहे.
नाही नाही या रस्त्यावरती शाळा कॉलेजची संख्या आहे, महिला रुग्णालय आहे, स्त्री रुग्णालय आहे, त्याचा त्या शाळेला तशी कल्पना दिली का?
आम्ही
हा वेळ शाळेच्या वेळेचा आहे, सुटण्याचा भरण्याचा.
नाही नाही ते ते दिलेले आहे, सर्वांना कल्पना दिलेली आहे,
दिले कल्पना दिलेली आहे
हा,
कल्पना दिली, त्याचा रूट पण दिलेला आहे आणि वेळ पण दिलेली आहे सगळी,
शाळा डिपार्टमेंट.
पोलीस यंत्रणेला पण सतर्क.
त्याच्यामुळं हो दिलेला आहे दिलेला आहे पोलीस यंत्रणा पण दिलेला आहे, त्याची सूचना पण लेखी पत्र दिलेलं आहे सर्वांना.
आक्रोश मोर्चामध्ये या जसं मूक मोर्चा आहे त्याच पद्धतीचा आक्रोश मोर्चा शिस्तीत होणार का? घोषणाबाजी काय असणार आहे का?
निश्चितच घोषणाबाजी होणार. ह्या शिस्तीत मोर्चे भरपूर काढले, परंतु जर समजा अपघाती खून करणं हे प्रकार जर घडायचे आता ठरवून केले चालले तर त्याच्या त्याच्या हिशोबानं आक्रोश हा जनतेचा होणारच आहे, परंतु इतरांना कोणालाही त्रास त्याचा होणार नाही किंवा कुठल्याही मोर्चाला गालबोट लागणार नाही याची सगळी संपूर्ण खबरदारी आम्ही सर्व सर्वांनी मिळून घेतलेली आहे. त्याचा रूट जो आहे या मोर्चाचा राष्ट्रमाता जिजाऊ चौकापासून संत राष्ट्रसंत गाडगेबाबा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा आता रूट आहे. त्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे काही मान्यवर येणार आहेत आता उल्लेख केल्याप्रमाणे त्या सर्व मान्यवरांचे ठराविक वेळेत त्यांना वेळ देऊन त्यांचे भाषण होणार आहेत, त्यांची मतं व्यक्त करणार आहेत त्यांनी, आणि त्याच्यानंतर जो मोर्चा आहे त्याचा समारोप होईल आणि शिस्तीत ते लोक आपापल्या
मोर्चाची वेळ दहा वाजता दिलेली आहे, याच्यामध्ये बरेच मान्यवर आहेत, त्यांचे भाषण येणार, त्यांचे संपर्क केलेला आहे का, ते येणार आहेत का?
सर्वांना संपर्क केला आहे. त्यांनी स्वतःहून कळवलेलं पण आहे की आम्ही तिथं आपल्या वेळेनुसार आम्ही तिथे येऊ आणि या मोर्चाला संबोधित करू म्हणून.
ठीक.